सीमा, काय नेमके कोण तुझ्या बरोबर आहेत आणि काय नेमके अर्थसंकल्पाच्या प्रतिक्रिया आता उमटतात?
मॅनेजिंग डायरेक्टर Nitin Chalke सध्या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत स्किल डेव्हलपमेंट, त्याचसोबत पहिल्यांदा जी नोकरी करणार आहे त्यांच्यासाठी ज्या योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत याचा नक्की कशा पद्धतीने फायदा होणार आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, स्किल डेव्हलपमेंट त्याचसोबत पहिल्यांदा जी नोकरी करणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत, कशा पद्धतीने हेल्पफुल राहणार आहेत भविष्यात?
एकंदर हे बॅलन्स बजेट वाटतं. याच्यामध्ये एनेबलिंगवरती भरपूर फोकस आहे, स्किलिंग आणि जॉब क्रिएशनवरती फोकस आहे. जे फर्स्ट टाईम आपल्या एम्प्लॉयबल होतील तरुण जे येतील त्यांच्यासाठी स्कीम्स चांगल्या आहेत, ते बेनिफिट आहेत, ते डिप्लॉय कशा होत्या ते बघावं लागेल. पण मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरच्या दृष्टीने जर नवीन यंग टॅलेंट जे या टाईपच्या जॉब्समध्ये येईल त्यांच्यासाठी हा चांगला फायदा होईल असं मला वाटतं.
रोजगार निर्मितीसाठी किती हेल्पफुल राहणार आहेत खरं तर?
हा एनेबलिंग रोजगार निर्मितीसाठी ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ह्या बजेटवरती चांगला फोकस दिसतो. एक चांगली गोष्ट आहे की इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जी इन्व्हेस्टमेंट आहे ती eleven point one eleven lakhs crores ती त्यांनी कंटिन्यू ठेवली आहे. त्याचं स्पेंडिंग जे आहे as a percentage of G D P ते ऑलमोस्ट सेम ठेवलं, थोडंसं वाढलं आहे, ती एक चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे काम येईल, म्हणजे डिमांड क्रिएशन होईल आणि डिमांड क्रिएशनला सपोर्ट करताना ह्या ज्या इनेबलिंग गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपण तरुणांना नोकरीच्या धंद्यासाठी आकर्षित करू शकू, त्यासाठी त्याचा फायदा होईल. तर हे दोन फायदे मला आमच्या सेक्टरच्या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरच्या दृष्टीने चांगले वाटतात.
विकसित भारतासाठी खरं तर कशा पद्धतीने या बजेटचा फायदा राहणार आहे त्या संदर्भात काय सांगाल?
सी, गव्हर्नमेंटच्या कंटिन्युटीमुळे बऱ्याचशा पॉलिसी कंटिन्यू झाल्या आहेत, त्यामुळे ती एक चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये जसं मी आधी म्हटलं त्याप्रमाणे इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंटचा जो स्पेंड आहे तो चांगला आहे. त्याच्याचबरोबर काही नवीन एरिया डिमांड क्रिएशनच्या दृष्टीने आहेत. एका स्पेसिफिक राज्यांवरती फोकस आहेच, पण त्याच्याबरोबर development of redevelopment of cities हा एक नवीन इनिशिएटिव्ह आहे. त्याचे डिटेल्स आता बघावे लागतील त्या प्रकारे कशा प्रकारे करता येईल. इंडस्ट्रियल पार्क्स हा एक चांगला इनिशिएटिव्ह आहे. प्लग अँड प्ले टाईपचे इनिशिएटिव्ह झाले तर त्याच्या दृष्टीने नवीन रोजगार क्रिएट होऊ शकेल. आणि मग आपण स्किलिंगवरती जसा फोकस करतोय किंवा एम्प्लॉयबिलिटी वाढवायच्या दृष्टीने जो फोकस करतोय त्याच्यामुळे तरुण वर्ग नोकरी धंद्याकडे आकर्षित होऊ शकेल.
नक्कीच तुम्ही आता म्हणालात की स्पेसिफिक राज्यांकडे विशेष लक्ष दिलं गेलं आहे, मात्र कुठेतरी महाराष्ट्राकडे याचं दुर्लक्ष झालं असं म्हणून
दुर्लक्ष असं म्हणता येणार नाही, पण कदाचित त्या त्या राज्यावरती फोकस असल्यामुळे जी इन्क्रीज अपेक्षा होती, जी जी वाढ अशी अपेक्षित होती ती त्या प्रमाणात नाही आहे. पण त्याचबरोबर जे बाकीचे इनिशिएटिव्ह आहेत जे सर्वच राज्यात लागतील त्याचा नक्कीच महाराष्ट्राला फायदा होईल.
नक्कीच दोन मिनिटं थांबवते तुम्हाला. फक्त तुम्ही आता म्हणालात की महाराष्ट्रासाठी खूप अपेक्षा होत्या, मात्र त्या काही त्या योजना घोषणांच्या माध्यमातून ते दिसलं नाही. महाराष्ट्रासाठी नक्की काय अपेक्षित होतं?
अ, जे बाकीच्या ज्या स्कीम्स आहेत, जसे इंडस्ट्रियल पार्कची स्कीम आहे किंवा रिडेव्हलपमेंट ऑफ सिटी आहे, त्याच्यामध्ये कदाचित महाराष्ट्रातल्या पण काही सिटी असू शकतील ज्या चांगल्या ग्रोथ आहेत, त्याचे डिटेल्स बघावे लागतील आणि त्याचा नक्कीच महाराष्ट्राला फायदा होईल. पण मला असं वाटतं की इन जनरल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंग पॉलिसीला जे सपोर्ट आहे आणि एम्प्लॉयमेंट आहे, त्याच्या आपल्यासारखे जे औद्योगिक अ, राज्य आहेत महाराष्ट्रासारखे, त्यांना याचा नक्कीच फायदा होईल.
नक्कीच. ओव्हरऑल कसं बघता, म्हणजे पुढे घेऊन जाण्यासाठी या बजेटकडे ओव्हरऑल?
मोर कंटिन्युएशन आहे ज्या आधीच्या पॉलिसी होत्या त्याचा क- दिसतोय आणि त्याच्याचबरोबर एक फिस्कल प्रुडन्स ठेवून, म्हणजे त्याच्यावरती फोकस ठेवून, कारण फिस्कल डेफिसिट कंट्रोल होते आता four point nine percent G D P त्यांनी कमिट केली, ही चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे डिसिप्लिन राहील. पण त्याच्याचबरोबर ग्रोथसाठी जे काही एनेबलर्स आहेत त्याच्यावरती जास्त फोकस आहे.
अ, सीमा, एकंदरीतच इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट या क्षेत्रातून स्वागतार्ह अशा सगळ्या प्रतिक्रिया येतात.
त्यामुळे मला असं वाटतं की डिमांड क्रिएट.
सीमा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या चर्चेसाठी.
Zee चोवीस तास.